नमस्कार. मी थोडे दिवस आधी मुलांचं नैतिक एज्युकेशन ह्यावर एक व्हिडिओ पब्लिश केलेला आणि त्याच्यामध्ये मी moral education म्हणजे नेमकं काय, तर त्याची जबाबदारी नेमकी कोणाची हे त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं. तर त्यात मी असं सांगितलेलं की मॉरल एज्युकेशनची ॲक्च्युली जबाबदारी आहे ती पॅरेंट्सची आहे आणि नंतर जी जबाबदारी येते ती टीचरची येते. म्हणजे पॅरेंट्सना शिवधनुष्य उचलायचं आहे आणि टीचर्सना खारीचा वाटा उचलायचा आहे प्रत्येक टीचर्सना, असं मी त्यात एक्सप्लेन केलेलं. तर ज्या वेळेला मी त्यात असं म्हटलं आहे की moral education ह्याची जबाबदारी पॅरेंट्सची आहे, तर पॅरेंट्स म्हणजे त्याच्यामध्ये आई आणि वडील हे दोघंही आले. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या एका वर्गमित्राने एक खूप असा मिनिंगफुल प्रश्न मला विचारला की नेमकं पालकांची जबाबदारी ज्या वेळेला आपण असं म्हणतो तर त्यामध्ये आईची जबाबदारी आणि वडिलांची जबाबदारी म्हणजे नेमकं काय, तर ह्यावर काही तू स्पष्टीकरण देऊ शकशील का? नक्की देईन. तर हा व्हिडिओ खास त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. मी एक सांगू, आई आणि वडील या दोघांचाही मुलांवरती पूर्ण प्रभाव असतो. आई पूर्ण दिवस जरी घरात असली आणि वडील बिझी असले तरी पण ह्या दोघांचाही इक्वली प्रभाव मुलांवरती पडतो. तर नेमका तो कसा? मुलांमधल्या सवयी, ओके, त्यांचं वागणं, बोलणं, थोड्याफार आवडीनिवडी ह्या काही गोष्टी आहेत ना त्या आईसारख्या असतात. म्हणजे मूल जे घडतं, जे बनतं ते बऱ्याचदा आईसारखं बनतं. आणि मुलांचे रोल मॉडेल जे असतात ना, हिरो, ते वडील असतात. म्हणजे ते कळत न कळत बनतात आईसारखे, पण त्यांना बनायचं असतं वडिलांसारखं. एस्पेशली मी मुलींच्या बाबतीत एक इथे सांगू इच्छिते. मुलींच्या बाबतीत काय होतं माहिती आहे, मुलींसाठी त्यांचे वडील हे नेहमीच त्यांचे हिरो असतात. आणि ह्या मुलींचं जेव्हा पुढे लग्न होतं ना, तर कळत न कळत कुठेतरी ह्या मुली आपल्या नवऱ्यामध्ये पण आपल्या वडिलांची सावली शोधण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आपले वडील आपली कशी काळजी घ्यायचे, आपल्या वडिलांची स्टाईल कशी होती, आपल्या वडिलांचं वागणं कसं होतं, त्यांचं एक वागणं कसं स्टँडर्ड होतं, कसं होतं. तर कुठे ना कुठेतरी ह्या मुली आपल्या नवऱ्यामध्ये वडिलांची सावली शोधण्याचा प्रयत्न करतात. तर ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत असेल आणि जर माहीत नसेल ना तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा की एस्पेशली मुलींसाठी त्यांचे वडील म्हणजे रोल मॉडेल असतात. आणि फक्त मुलींसाठीच नाही, मुलांच्याही केसेसमध्ये अगदी तसंच असतं की मला माझ्या वडिलांसारखं बनायचं आहे, ते कसे असे डॅशिंग आहेत, एकदम एनर्जेटिक आहेत, मला त्यांच्यासारखं बनायचं आहे.
अगदी मीही एक तसंच एक एक्झाम्पल आहे म्हणा. माझ्या सवयी मी घडले आईसारखी आणि मला म्हणजे एक कॅरेक्टर वाईज जर बनायला आवडेल अजूनही माझ्या वडिलांसारखं, ते कसे ॲक्टिव्ह होते, त्यांच्यामध्ये किती टॅलेंट होते, किती स्किल ते शिकलेले, तर मला त्यांच्यासारखं व्हायला आवडेल. आणि मी माझ्या सवयी आणि माझा स्वभाव माझ्यामध्ये बराचसा असा उतरला आहे, तो माझ्या आईचा उतरला आहे. म्हणजे वाचण्याच्या सवयी, एक फायटिंग स्पिरिट किंवा एक ॲक्टिव्ह नेचर जे आहे ते सगळं माझ्या आईकडनं माझ्यामध्ये आपोआपच उतरलेलं आहे. आणि मला वाटतं हे बऱ्यापैकी आता स्पष्ट झालं असेल की प्रभाव कसा पडतो. त्याप्रमाणे आई आणि वडिलांनी दोघांनीही ठरवायचे की आपण नेमकं काय करायचं आहे. आम्ही बऱ्याचदा इथे पॅरेंट्स मीटिंग घेतो, तर मॅक्झिमम आई वर्ग, मदर ह्या पॅरेंट्स मीटिंग अटेंड करतात. म्हणजे जर पर्सेंटेज वाईज बघितलं ना तर सेवन्टी फाय पर्सेंट मम्मी लोकं अटेंड करतात, twenty five percent fathers attend करतात. तर रिझन काय? नाही हो, त्याचे वडील खूप बिझी असतात. बिझी असतात ठीक आहे, पण जसं इतर गोष्टींची जबाबदारी तुमच्यावर आहे तसंच तुमच्या मुलाचं भवितव्य घडवायचीही जबाबदारी तुमच्यावर तितकीच आहे आणि तितकीच महत्त्वाची आहे. तर त्यासाठी जेव्हा जेव्हा शाळेमध्ये किंवा इतर कुठेही ती महत्त्वाची असू दे नाही तर नसू दे, पण वडिलांनी ही वेळ नक्की काढावा. मी पुन्हा एकदा एक माझं एक्झाम्पल देईन. आमचे वडीलही खूप बिझी असायचे, पण ते काय करायचे, सकाळी एक टास्क देऊन जायचे आम्हाला की आज संध्याकाळी हा लेसन लर्न व्हायला पाहिजे, मी आल्यावर विचारणार. आईचं काम होतं की आम्हाला अभ्यासाला बसवायचं आणि आम्ही व्यवस्थित तो अभ्यास करतो की नाही ते लक्ष द्यायचं. आणि संध्याकाळी आल्यावर कितीही उशीर होऊ दे, जेवणाच्या आधी जेवणाच्या नंतर थोडा वेळ तरी, थोडे मिनिट तरी काढून आमचे वडील न चुकता चेक करायचे की मी जे सकाळी टास्क देऊन गेलेलो तो ह्यांनी कंप्लीट केलाय की नाही. बसायचे, पंधरा मिनिटात एक लेसन विचारायचे, म्हणजे पंधरा मिनटं का होईना ते आमच्यासाठी काढायचे. तर मला वाटतं जास्त काही मी समजावायची गरज नाही आहे, कारण आजकाल प्रत्येकजण कुठे राहतं, त्यांचं लोकेशन, एरिया, मेट्रो सिटीजमध्ये राहतं आहे का कुठे टाऊन एरियामध्ये राहतं आहे, किंवा त्यांच्या आजूबाजूचं वातावरण किती बिझी आहे, किती शांत आहे, किंवा किती असं गजबजलेलं आहे, किंवा प्रत्येकाचं इंडिपेंडंट शेड्यूल. जसं आज मम्मी आणि पप्पा दोघंही काम करणारे असतात, दोघंही इक्वली बिझी असतात.
पण त्या दोघांनी असं म्हणता कामा नये एकमेकांना की मी बिझी असतो तू लक्ष दे, किंवा मी बिझी असते तू पण लक्ष दे, असं नाही. दोघांनाही ती जबाबदारी समजायला पाहिजे, उमगायला पाहिजे आणि ती त्यांनी इक्वली रिस्पॉन्सिबिलिटी उचलायला पाहिजे. तर मुलांचं नैतिक एज्युकेशन, मॉरल एज्युकेशन ही जबाबदारी आई आणि बाबा दोघांची इक्वल आहे. फक्त ते कुणी आणि कशारीत्या पेलायची हे दोघांनीही व्यवस्थितपणे समजूतदारपणे डिस्कस करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्या मुलाला घडवायला पाहिजे. एक सांगू, मॉरल एज्युकेशनवर जितकं बोलू तितकं कमी आहे खरंच. हिस्ट्री, जॉग्रफी, मॅथ्स ह्याच्यावरचे लेक्चर्स संपतील, ह्याच्यावरचे टॉपिक्स संपतील, पण मॉरल एज्युकेशनबद्दल जितकं बोलू, जितके एक्झाम्पल देऊ तितकं कमीच आहे. तर मला वाटतं ज्यांनी हा प्रश्न विचारला त्यांना त्याचं हे उत्तर मिळालं असेल आणि इतरांनाही जर काही ह्या विषयावर जर प्रश्न पडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता किंवा मला व्हॉट्सॲपही करू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की दिलं जाईल.